मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी बॅनरबाजी आणि कर्कश आवाजाचा डीजेला फाटा रिपाई आठवले पक्षाच्या वतीने सामाजिक प्रबोधनातून लोकशाहीरांना अभिवादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने मिरजेत सामाजिक प्रबोधनातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले माजी नगरसेवक अशोक कांबळे निर्मित आणि सागर दरबारे लिखित लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्रावर आधारित पथनाट्य यावेळी सादर करण्यात आले बॅनरबाजी आणि कर्कश आवाजाच्या डीजेला फाटा देत अनोख्या पद्धतीतून लोकशाहीरांना अभिवादन करण्यात आले यावेळी सांगली मिरज आणि कुपड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीता ताईखोत ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ आवटी माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे माजी नगरसेवक गणेश माळी आर पी आय महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या छायाते सर्वदे डॉक्टर अरिहंत पाटील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले आर पी आय वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आनंद हातेकर मुख्याध्यापक शशिकांत कुंभार प्राध्यापक विजयकुमार कांबळे बाबासाहेब आळतेकर माजी नगरसेव नगरसेवक साजिद अली पठाण अरुण खातीब अजय उबाळे रुपाली देसाई प्रशांत लोखंडे प्राध्यापक अविनाश जकाते भास्कर बापू जगताप प्रभाकर नाईक नितेश वाघमारे डॉक्टर रवीकुमार गवई सागर दरबारे राम कांबळे संजय कांबळे प्रमोद वायदंडे रिंकू कांबळे शब्बीर चिवेलकर संभा सातपुते दीपक शिंदे बाबू रेड्डी मेहबूब मुजावर आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाही राण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित सादर करण्यात आलेल्या पथनाट्याचे दिग्दर्शन सूरज कांबळे तर अतिश कांबळे पूजा जावळे ऋतुजा कांबळे विकी सर्वदे धनश्री कांबळे प्रतिभा चंदन शिवे चंदन शिवे, संग्राम कांबळे यांनी पथनाट्य सादर केले